लाडकी बहीण योजनेबद्दल आता सरकारने नवा निर्णय घेतला आहे. लाखो लाभार्थी महिला योजनेतून हद्दपार होणार. सरसकट अर्जदार महिलांना लाडकी बहीण योजनेत सहभागी करून घेण्यात आलं होतं. मात्र आता सरकारने या योजनेच्या लाभार्थींची छाननी करण्याचा निर्णय घेतला आहे. Aditi Tatkare कॅबिनेट मंत्री यांनी काय स्टेटमेंट दिलं पाहूया या व्हिडिओमध्ये. ज्या महिलांचं बँक खात्यावरील नाव आणि आधार कार्डवरील माहिती जुळत नसल्यास त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही. ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असेल त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील काही अर्जांची पडताळणी करण्यात येणार आहे. ज्यांच्या नावावर चारचाकी वाहनं असतील त्यांना योजनेतून बाद केलं जाईल. तसेच एक महिलेने 2 अर्ज दाखल केले आहेत अशा अर्जांची पडताळणी होणार आहे. लग्न झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातून इतर राज्यात स्थलांतरित झालेल्या महिलांची सुद्धा छाननी होणार आहे. या छाननीमुळे लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची संख्या लाखोंच्या संख्येने कमी होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. विरोधकांनी लाडकी बहीण योजनेच्या छाननीवर जोरदार टीका केली आहे. लाडकी बहीण योजनेचे अनुदान 1500 रुपयांवरून 2100 रुपये करण्याचं आश्वासन सरकारने दिलं होतं. त्या आश्वासनाचे काय झाले असा सवालही विरोधकांनी उपस्थित केला आहे. तुम्हाला या योजनेच्या छाननीबद्दल काय वाटतं? तुमचे मते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण न्यूज अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.